मोठी बातमी समोर आली आहे. बोरिवली आणि कांदिवलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे महाराष्ट्र सहसचिव राजू नालिन आणि mumbai समन्वयक विकी मोकल यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. या दोन नेत्यांसोबतच शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे महाराष्ट्र सहसचिव राजू नालिन आणि mumbai समन्वयक विकी मोकल यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत आज शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना नेते रामदास कदम यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष प्रवेश झाला. कदम यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. दरम्यान दुसरीकडे शिवसेनेनं ठाकरे गटासोबतच मनसेला देखील मोठा धक्का दिला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष ॲड गणेश मस्के यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी लांडेवाडी येथे झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात शिवसेना उपनेते तथा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश केला. मनसे प्रमुख Raj Thackeray यांचे कट्टर समर्थक म्हणून गणेश मस्के यांची ओळख आहे. पक्ष स्थापनेपासून ते Raj Thackeray यांच्यासोबत आहेत. लांडेवाडी येथे झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात शिवसेना उपनेते तथा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या उपस्थितीत गणेश मस्के यांनी पक्षात प्रवेश केला. तसेच रयत शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजय महाराज सावंत यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख विपुल शितोळे, युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश सातव, वडगाव शेरी उपविभाग प्रमुख सचिन चव्हाण, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य अलंकार कांचन, मंगेश सातव, संदीप कांबिलकर, राहुल खैरे, शेखर पाटील, बंडू कर्डिले, शाखा प्रमुख सुदर्शन राठोड, तेजस पातकळ, रितेश निरपळ यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.